अकोल्यात प्रचाराच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांच्या रॅलींनी वातावरण तापवलं आहे. भाजप बंडखोर आणि वंचित समर्थित अपक्ष उमेदवार Harish Alimchandani यांनी बाईक रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करत समर्थकांमध्ये उत्साह निर्माण केला आहे. अकोल्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आणि उमेदवारांनी रॅलींनी प्रचार गगनावर नेला आहे. अकोला पश्चिम मतदारसंघात भाजप बंडखोर आणि वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेले अपक्ष उमेदवार Harish Alimchandani यांनी आज भव्य बाईक रॅली काढून आपली ताकद दाखवली. नेहरू पार्क चौक येथून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनीही सहभाग घेतला. गौरक्षण रोड, कौलखेड चौक, बसस्थानक चौक, राजेश्वर मंदिर आणि जुन्या शहरातून मार्गक्रमण करत ही रॅली मोठ्या जल्लोषात पार पडली. शहरातील प्रत्येक ठिकाणी समर्थकांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत अलीमचंदानींचे स्वागत केले. Harish Alimchandani यांची निवडणूक लढत चुरशीची ठरत असून त्यांच्यासमोर काँग्रेसचे साजिद खान पठाण, भाजपचे विजय अग्रवाल, भाजप बंडखोर आणि प्रहारचे उमेदवार डॉक्टर अशोक ओळंबे तसेच ठाकरे गटाचे बंडखोर राजेश मिश्रा असे दिग्गज विरोधक आहेत. या बाईक रॅलीने मतदारांमध्ये चैतन्य निर्माण झाले असून अलीमचंदानी यांनी मतदारांना विकासाच्या मुद्द्यावर विश्वास ठेवण्याचे आवाहन केले आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात ही रॅली अकोल्याच्या राजकीय समीकरणांवर काय परिणाम करते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.